नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या HIRKANI'S Learn with Fun या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यात आधी माझ्या सगळ्या छोट्या छोट्या बालमित्रांना बालदिनाच्या म्हणजेच चिल्ड्रन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Happy Children's Day.
मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी आहे. खूप छान एन्जॉय करा, धमाल करा आणि आपला आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे, त्यामुळे नक्की आजचा व्हिडिओ बघा. पालकांना सुद्धा एक विनंती आहे की आजचा व्हिडिओ हा तुमच्यापेक्षा जास्त तुमच्या मुलांसाठी आहे, त्यामुळे मुलांना जवळ घेऊन बसा आणि त्यांच्यावरती आज छान आपण प्रयोग जादू करणार आहे. त्यामुळे ती जादू करण्यासाठी, अनुभवण्यासाठी सगळ्यांनी तयार राहा. आपण आज बोलणार आहोत मुलांच्या माइंड पॉवर विषयी. हो, आज मी विषय घेऊन आली आहे की मुलांच्या मनाची शक्ती कशी ओळखायची आणि मुलांना त्यांच्या मनाची ताकद वापरून त्यांना कसे मॅनिफेस्टेशन करायला लावायचं. लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल तर आपण नेहमीच ऐकतो, तुम्ही जर बघितलेलं नसेल, ऐकलेलं नसेल तर आज आपण त्याचा एक छोटासा प्रयोग करणार आहे. चला तर वळूया आजच्या आपल्या प्रयोगाकडं. तुम्ही पालकांनी पहिल्यांदा काय करायचं आहे, तुमचे जे कोण छोटे असतील त्यांना ह्या व्हिडिओच्या समोर आणून बसवायचं आहे किंवा हा व्हिडिओ तुम्ही आधी बघा आणि त्यानंतर तुमच्या मुलांना जर आवडला तर तो प्रयोग करण्यासाठी बसवू शकता. बघा, आता मी स्क्रीनवर तुम्हाला एक छोटीशी वस्तू दाखवणार आहे. ती वस्तू तुम्ही नीट बघायची आहे. सगळ्यांनी ती वस्तू आधी बघितलेली असणार आहे. बघा काय दिसतंय तुम्हाला स्क्रीनवरती? येस, अ येलो डक, एक छोटंसं पिवळं बदक दिसतंय तुम्हाला, बरोबर? हे बदक तुम्ही व्यवस्थित बघायचंय, त्याच्याकडे बारकाईनं बघितलं, त्याची चोच कुठल्या रंगाची आहे, कशी आहे, त्याचे डोळे कसे आहेत, त्याचे पंख कसे आहेत, व्यवस्थित बघितलं त्याला. आता डोळे बंद करायचे आहेत सगळ्यांनी आणि डोळे बंद करून ते येलो डक तुमच्या डोळ्यासमोर पुन्हा घेऊन यायचंय. बंद डोळ्यांनी बघ का, आलं डोळ्यासमोर? बघा आता तुम्ही ते येलो डक बघताय, त्याची चोच कशी आहे, कोणत्या रंगाची आहे, त्याचे डोळे कसे आहेत, मनामध्ये इमॅजिन करा. त्याचा रंग कोणता आहे, पंख कसे आहेत बरं त्या बदकाचे.
Very good. मला माहिती आहे सगळेजण छान स्माईल करताय इमॅजिन करताना. आणि एक छोटीशी ॲडिशन सांगू, ते बदक जर तुम्ही बघितलं असेल कधी, खेळण्यातलं बदक आहे ना ते, त्याचा एक आवाज येतो बघा छोटा पॉ पॉ करून, तो आवाज कुणा कुणाला आठवतोय? ज्यांना ज्यांना आठवत असेल त्यांनी आवाज सुद्धा इमॅजिन करायचा आहे. केला इमॅजिन? आता बंद डोळ्यांनीच तुम्ही मनातल्या मनात म्हणायचं आहे, I am manifesting this duck, म्हणजे मला ते बदक मिळालेलं आहे. तीन ते चार वेळा मनातल्या मनात म्हणायचं आहे, I am manifesting this duck. Yes, I am manifesting this duck. And I want smile on your faces. छानपैकी स्माईल करायचे इमॅजिन करताना. येस, मला माहिती आहे की तुम्ही सगळे छान स्माईल करताय इमॅजिनेशन करताना. आता असं इमॅजिन करा की ते बदक तुम्ही हातात घेत त्याच्या चोचीला हात लावताय, त्याच्या डोक्यावरून हात फिरवताय, त्या डकसोबत तुम्ही खेळताय असं इमॅजिन करा. त्याचा आवाज काढताय तुम्ही पॉ पॉ पॉ. Yes, you are smiling. बघा, जे जे स्माईल करतायत ना त्यांचं मॅनिफेस्टेशन पूर्ण होणार आहे. मॅनिफेस्टेशन झालं असेल, now you can open your eyes. Yes, आता तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये जादू कसली होती? तर जादू आत्ता नाही होणार, जादू अठ्ठेचाळीस ते तासात किंवा दोन ते तीन दिवसात तुम्हाला हे डक बघायला मिळणार आहेत. कसं कुठेही मिळेल, मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये, वॉलपेपरला, कुणाच्या तरी घरी गेल्यावरती, कुणाच्या तरी वहीच्या पानावरती, कुठेही दिसेल. बघा, हे डक तुम्हाला शंभर टक्के दिसणार आहे. Just you have to trust on yourself. जर हे बदक तुम्हाला दिसलं तर मात्र न विसरता मला पहिल्यांदा कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगायचं आहे की हो, आम्हाला बदक दिसलेलं आहे and we are very happy, कारण तुमचं मॅनिफेस्टेशन पूर्ण झालेलं आहे.
आहे ना जादू? नुसतं बघून मनातल्या मनात इमॅजिन करून आपण ते डक मिळवू शकलो. करेक्ट आहे? म्हणजेच तुम्ही तुमच्या मनाच्या ताकदीचा वापर करून तुम्हाला हवी ती गोष्ट मिळवू शकता. आहे की नाही जादू? ह्यालाच म्हणतात लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन. जादुई दिवा आहे ना, तो आपल्याला काय करतो, तुमच्या मनामध्ये एखादी विश, एखादी इच्छा असेल तर ती तुम्ही सतत सतत इमॅजिन करायची, पण कशी, मला ते मिळालेलं आहे अशा प्रेझेंट टेन्समध्ये. मग हळूहळू युनिवर्स काय करतं की ती गोष्ट आपल्यापर्यंत घेऊन यायला मदत करतं. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, हे डकचं मॅनिफेस्टेशन करायचं आहे आणि मला तुम्हाला सगळ्यांना दिसणारच आहे. ते दिसल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे की आम्हाला बदक दिसलेलं आहे and we are very happy. आणि आता आम्ही आमच्या माइंडचा पॉवरचा वापर करून पुढचं मॅनिफेस्टेशन करायला घेणार आहे आणि ते मॅनिफेस्टेशन काय असणार आहे हे सुद्धा मला सांगायला विसरू नका बरं का. आणखी आता पालकांसाठी एक टास्क आहे. जर मुलांना हा येलो डक दिसला असेल तर तुम्ही काय करायचं आहे की ह्यातून ओळखायचं आहे आपल्या मुलाच्या मनाची ताकद खूप चांगली आहे आणि आपलं मूल हे युनिवर्सला चांगल्या पद्धतीनं कनेक्ट होऊ शकतं. मग आपल्या मुलाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे आपल्या मुलांनी कशामध्ये अचिव्हमेंट करावी, कुठल्या गोष्टीमध्ये त्यांनी यश मिळवावं असं तुम्हाला वाटत असेल, पण त्याच्यामध्ये तुमच्या मुलाची इच्छासुद्धा महत्त्वाची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिज्युअलायझेशन करायला मुलांना शिकवायचं असे आहे. व्हिज्युअलायझेशनसाठी एक छोटासा चार्ट मुलांना बनवायला लावायचा. त्याच्यामध्ये मुलांना त्यांच्या इच्छा ज्या काही आहेत त्या चालू काळामध्ये लिहायला लावायच्या. ज्यांचं ज्यांचं मॅनिफेस्टेशन पूर्ण झालेलं आहे त्या सगळ्यांसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट सरप्राईज तुमच्यासाठी मिळणार आहे एक व्हिज्युअलायझेशन बोर्ड. तो सुद्धा तुम्ही माझ्यासोबत बनवायचा आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या विश लिस्ट ज्या असतील ना त्या आपण लिहिणार आहे आणि त्या मॅनिफेस्ट सुद्धा करणार आहे बरं का. कसा वाटला आजचा प्रयोग? आवडला ना? अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक शेअर नक्की करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.